तुम्ही जर झुकाल वाकाल खाबराल तर तुमच्या पाठीमागे लोक लागतील मजबूती नाही एकत्रित हे बघायचं नाही या धनगर आहे भंजारी आहे हा माळी आहे साळी तेली कोळी जो कोणी असेल भटक एक एकावर अन्याय झाला तर सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे ना हा सर हे खायचा नारा दिला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे दिलभर केली आहे दिलदार तलवार है हम सवारी मजबूती में उभरा आता अंकित तुम्हाला काही महत्त्वाची मी अशी सगळी भाषणं करतो अशी भाषणं करतो मग सगळे सरकारमधले लोक विरोधी पक्षातले लोक विरोधी पक्षाचे नेते भोई बा राजीनामा द्या तुम्ही राजीनामा द्या तुम्हाला पटत नाही राजीनामा द्या सरकारमध्ये पण राहता सरकारच्या विरुद्ध टीका करता मग राजीनामा द्या हिंमत असेल तर राजीनामा द्या विरोधी पक्षाचे काही अनेक नेते बोलतात माझ्या सरकारमधले सुद्धा नेते बोलतात आता काल एक काल परवान आहे तो काहीतरी बडबडला त्याने सांगितलं या भुजबळला लात घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा लात घालून भुजबळाच्या कमरेत लात घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकला मला त्या सगळ्यांना विरोधी पक्षामधील स्वपक्षामधील स्व मधील सगळ्यांना मला सांगायचं सतरा नोव्हेंबरला ह्या ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली अंबडला बरोबर सतरा नोव्हेंबर पहिली रॅली अंमडला झाली आणि ऐका सोळा नोव्हेंबरला मी मंत्री मंडळाचा राजीनामा दिला सोळा नोव्हेंबरला आणि मग अंबडच्या सभेला रवाना झालो लात मारण्याची मला गरज नाही अरे दिलंय नाय का अडीच महिने मी शांत राहिलो गप्पा बसलो का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको पण वर्तमानपत्रातून यायला लागला अडीच महिन्यानंतर कोण म्हणत दिला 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 कोण म्हणत का देत नाही कोण म्हणत लता खाला काही गरज नाही लता खालण्याची दिलेला आहे ना जा त्यांना सांगा मी साठी शेवटपर्यंत लढणार आहे मनाशी में एकच उद्देश ठेवला आहे माझ्या जीवनामध्ये जीवन है संग्राम बंदे ले हिम्मत से काम धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय ज्योती जय क्रांती जय